आज आपल्या इथे जमले आहेत दोन असामान्य व्यक्तिमत्वे. त्यातले एक जण आहेत ते म्हणजे नुकताच यांनी Guinness book of world record मध्ये जगातील सर्वात लांब नखे वाढवण्याचा विश्वविक्रम केलेला आहे आणि देशाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे.
हं?
असे सगळ्यांचे लाडके शेतकरी कुटुंबातले रोहित माने.
हं?
सगळ्यात लांब नखे वाढवण्याचा विश्वविक्रम यांनी केलेला आहे. तुमचं अभिनंदन. आणि दुसरे आहेत केशरी झब्यातले.
संपली ओळख.
पुढे काय? केशरी झब्यातले पुढे काय?
एवढं.
एवढीच कशी ओळख असेल एखाद्याची? कोण आहे मी? गायक आहे ना, बावीस वर्ष माझी कारकीर्द आहे.
बरोबर.
केशरी झब्यातले झाली कशी ओळख माझी?
नाही, आपण पुन्हा
काहीतरी तर असेल ना, ते ओळख सांगा ना माझी. काय?
मी ओळख करून दे- अ, मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत स्वराधीश पंडित सुमारिया चौगुल्या.
नाही, माझी नखं वाढले ते नाही तर वाजवला असतो मी.
गुरु बिना ज्ञान न होय याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
<clears throat> गुरु बिन ज्ञान ना होई हे असं का म्हणतात? एखादा कलावंत हा काय आकार आहे जांभई द्यायचा? काशीमिरा सिग्नलवर अशी खिमापावची टपरी आहे.
बर, प्रश्न आलेला आहे.
पंडितजी, पंडितजी, म- मला अ, गाण्याशी निगडीत प्रश्न विचारायचा.
बाबा, हा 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 बाबा बाबा, हे असं पाहिजे ना मग.
अ, मी लहानपणापासून गाणं गात आहे आणि मी बऱ्याच मुलाखती तुमच्या पाहत आले.
वा, हा,
फोन आला त्यांना. हॅलो, हा, नाही बोल ना, बोल ना, बोल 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 बोल.
मध्येच
नाही तू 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 बोल ना, बोल बोल बोल. हा, अरे नाही नाही नाही, ते काही चालत राहायचं. तू बोल ना, बोल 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 बोल.
कार्यक्रम सुरू आहे ना?
अरे नाही, निवांत निवांत, नाही बोल ना, बोल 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 बोल.
नाही नाही, पण कार्यक्रम सुरू आहे,
अरे ते ते होत राहील, त्याचं काही नाही.
मुलाखत सुरू असताना.
तू बोल बोल बोल, निवांत निवांत. नाही बराच वेळ, तू बोल ना. नाही नाही ना, बोल ना, बोल.
ओ
सॉरी, नाही नाही नाही, अगं तू बोल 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 बोल.
नमस्कार पंडितजी.
अरे
सुमारिया
बोला बोला.
पंडितजी, अरे बापरे सर.
अरे नाही नाही, विचारा विचारा.
सर, मला पहिला प्रश्न विचारायचा आहे डे मॅडम यांना. अ, मॅडम, अ, मला ना दहावीत चौवेचाळीस टक्के होते,
हम्म हम्म
काय करता येईल?
अ, तुमची दहावी म्हणजे कुठलं साल?
पंडितजी, मॅडम
सांगा सांगा, डायरेक्ट सांगा मला नाही.
पंडितजी, माझं म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव, काय करता येईल बुवा असं?
बर.
विसरा ते विसरा, एवढंच तुमच्या हातात आहे. एकोणीसशे पंच्याण्णवचं आता काय चाटायचं आहे? काय प्रश्न आहे हा, मला हेच कळत नाही.
नाही नाही, तसं नाही अ, पंडितजी, माफ करा.
पंडितजी,
तुम्ही सांगा, तुम्हाला दहावीत किती टक्के होते?
हम्म
सांगा सांगा.
विषय तो नाहीच आहे ना, पण विषय वेगळा आहे. विषय इकडे मी संगीतकार म्हणून आलेलो आहे, त्याबद्दल मला प्रश्न विचारा.
नाही, पण पंडितजी, आता जर विषय निघालेलाच आहे तर आम्हाला असं वाटतं तुम्ही तुमचे दहावीचे मार्क आम्हाला सांगावेत.
हा, म्हणजे सगळ्यांनाच उत्सुकता लागली की
हा सांगितलं पाहिजे, सांगितलं पाहिजे खरं तर.
अगदी सांगा.
पंडितजींना दहावीत किती मार्क होते.
म्हणजे कसं सगळ्यांना कळ कळेल एकदम पटकन की तुम्हाला दहावीला किती मार्क होते.
हो हो हा, म्हणजे लिहायला.
आणि मला असं वाटतं की मुलांना फार उत्सुकता असेल की पंडितजींना दहावीत किती असतील, त्यांना प्रोत्साहन मिळेल.
हम्म
पंडितजी, तुम्ही सांगता का?
एक मार्गदर्शनपर म्हणून का होईना तुम्ही हे मार्क सांगायला हवेत खरं तर.
हो हो सर, म्हणजे सांगा तुम्ही.
सगळ्यांचेच कान आतुरलेत.
हम्म
हो सर.
सांगता का पंडितजी?
विषय तो नाहीच आहे ना, पण वेगळा विषय असल्यामुळे.
नाही, पण जर तुमच्या दहावीचे मार्क जर तुम्ही आम्हाला सांगितले तर प्रेक्षकांना सुद्धा सोपं होईल कळायला की मार्क किती असायला हवेत.
अडतीस टक्के.
संपलं.
चला.
हरकत नाही. आज आपल्याकडे अत्यंत कमी मार्क मिळवलेले पाहुणे आलेले आहेत.
मी गायकच आहे, कळलं ना?
आहे आहे, तुम्ही गायक आहात. काढा, अजून काढा.
अहो मी आधी कधी चित्र काढलेलं नाही म्हणून जर ऑड झाले मला.
असं करून बघा, हे बघा कसं वाटतंय, हे बघा बघा.
वा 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 वा
वा वा वा,
वा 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 वा.
वा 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 वा.
असा कुठला गायक असतो?
आहे आहे, छान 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 छान.
हा कुठला गायक शिकवतोय मला? हरकत नाही.
पंडितजी, फक्त एक विनंती आहे, चित्र काढताना तुम्ही जरा इथं बसलात तर बरं होईल. म्हणजे तशी तरतूद केली आम्ही.
अहो नाही नाही, पण मुलाखत इथे सुरू आहे ना, मी तिथे कसं बसणार नाही का?
नाही, पण इथं मध्ये मध्ये तुम्ही असा हात करून वळलात तर मला डिस्टर्ब होईल, प्रश्न विचारता येणार नाही, त्यामुळे तुम्ही इथं बसा.
या बसा बसा या,
नाही नाही, मी कार्य
बसा. आणि पोझिशन घ्या,
बसा बसा.
अरे
ती सोडू नका.
असेच जा, असे जा बघू, असे जा.
अरे ऑड होईल ना, मी एकटा तिकडे, तुम्ही कार्यक्रम सुरू आहे,
पोझिशन पोझिशन सोडू नका.
पोझिशन.
या, असं बसा.
ऑड होतं ना असं. असं तुम्ही करताय हे कार्यक्रमाचं.
वा.
वा.
प्रियंका बाळा काढ.
हो.
ना ना प्रिया, काय चाललंय तुझं? काय करतेस तू? उलट्या बाजूनी कोण मेजरमेंट घेतं? उलट्या उंची मोजतेस का प्रिया? असं नाही करा. हे बघ, हे बघ, मी कसं शिकवलंय, लांबून बघायचं. हा, अंदाज घ्यायचा किती आहे बाबा, एवढा आहे, एवढा आहे, एवढा आहे, जवळ जवळ जायचं, अंदाज घेऊन लांब लांब यायचं आणि मग काढायचं. दाखव बरं काय पूस ते, ते खोड सगळं, जे काय काढलंयस ते सगळं खोड.
वा.
अरे ते पुस ना, माझ्या काय तोंड पुसते, ते पुस ना.
लक्षात येत आहे, प्रत्येकाच्या लक्षात येत आहे की तुम्हाला प्रश्न विचारायला हवेत. हरकत नाही. अं, मी प्रेक्षकांना विचारतो, पंडितजींना कोणाला प्रश्न विचारायचे आहेत का?
एक एक.